नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ओंकार खिलारे. माझ्या प्लॉटला पेपर मारण्याचं काम चालू आहे. तर आमच्याच गावामधील पेपर मारण्याची टीम आहे आणि त्याचा म्हणजे मुकदम सचिन हिप्परकर आहे. तर आपण त्याला विचारूया पेपर कसे मारतात, पेपरची घडी. आपण हा पेपर ओढला तरी निघत नाही, एवढ्या भारी पद्धतीनं पेपर मारण्याचं काम आपल्या गावातली टीम आहे ती करते. तर आपण त्याला विचारूया. सचिन, सांगा जरा तुम्ही पेपर कसा मारता?
पेपर मारण्याची क्वालिटी म्हणजे एकदम पेपराची चार पदरी घडी आली पाहिजे, तेव्हा तो पेपर व्यवस्थित बसू शकतोय. एक पदरी पेपर मारला का पेपर वाऱ्यानं उडून जाऊ शकतोय. ते अशी चार पदरी घडी आली पाहिजे.
पेपर कसा धरता तुम्ही, दाखवा की जरा शेतकऱ्यांना, कारण शेतकऱ्यांची खूप फसवणूक चालू आहे सध्याला.
पेपर असा धरतोय बघा. पेपराची घडी अशी आली पाहिजे, पेपर व्यवस्थित बसला पाहिजे. पेपरांना वारा आला तरी सुद्धा पेपर निघून जात नाही.
आणि काय काय शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पेपर मारल्यानंतर पेपर उडून जातो, तर त्याच्याबद्दल आणि तुम्ही मारलेला आपण ओढला तरी निघत नाही.
नाही, निघत नाही.
आणि दुसऱ्यांच्या बागेमध्ये आम्ही चेक केलेला आहे. आता माझ्याच प्लॉटवरती गेल्या वर्षी चेक केलेलं तर पेपर असा ओढला तर निघत होता.
हो.
तर त्याचं काय म्हणणं आहे?
त्याचं कारण म्हणजे असा पेपर घ्यायचा, असा पेपर घेतला, अशी घडी घालायची, हे अशी दोन पिना मारायला पेपर निघू शकत नाही.
जवळ आणि साईजला वगैरे काही फरक पडतोय का?
साईजला कारण फुल साईज होणार यातनं, कारण पेपर दुमटून मारला तर साईज होत नाही. असा खळखळीत डाळिंब हल्लं पाहिजे तेव्हा साईज होत्या.
ओके ओके ओके. तुम्ही कोणत्या कोणत्या गावामध्ये जाता पेपर मारायला?
आम्ही वाटंबर, नादरा, वजरा, चोपडी, बलोडी, जुजारपूर या ठिकाणी पेपर मारायला जातोय. सांगोला, वाटंबर, वाडेगाव.
ओके ओके, म्हणजे आपल्याच भागामध्ये मारताय तुम्ही.
हा.
ओके ओके. कोणाला जर पेपर मारायचा असेल तर सचिन हेप्परकरशी संपर्क साधा. नंबर सांगा तुम्ही.
9049206142.
Okay, thank you.